नमस्कार, Sheetal Recipe Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भरलेलं वांग भरताचं वांग कसं करायचं ते आपण बघणार आहे. हे इथं मी हिरवं वांग घेतलेलं आहे. आपल्याला साहित्य बघू आपल्याला काय लागेल ते. मीठ घेतलं आहे मी चवीनुसार, जिरे मोहरी, लाल तिखट घेतला एक चमचा, बेडगी मिरची पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला एक चमचा. आपल्याला छोटा कांदा लागेल बारीक चिरलेला, दाण्याचा कूट, शेंगदाण्याचा दाण्याचा कूट आहे आणि हिंग लागेल. आता आपण हे वांगं स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून त्याला तेल लावून आपण भाजायला ठेवणार आहे. तुम्ही इथं पाहू शकता मी गॅसवर वांगं ठेवले, त्याला तेल लावले आणि आपल्याला हे छान आगीवर भाजून घ्यायचं आहे मस्त. म्हणजे तुम्ही पाहू शकता मी इथं वांगं खूप छान भाजून घेतले. आता हे आपल्याला वांग्याचं साल काढायचं आहे आणि आतमध्ये बघायचं आहे खराब आहे का नाही ते. आता हे जरा थंड होऊ द्या. तुम्ही इथं पाहू शकता मी इथं वांगं चांगलं साल त्याचं काढून घेतलेलं आहे. चांगलं होत नव्हतं, चांगलं बघायचं सगळीकडनं. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. इथं फोडणीच्या भांड्यात मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये फोडणी देणार आहे आपण. आता मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकायचं आहे. जिरं टाकूया, हिंग टाकू थोडंसं. तर त्याच्यामध्ये आपण मसाले टाकू. गॅस बंद करायचा आहे, नाहीतर मसाले जळतील आपले. त्याच्यामध्ये आता कांदा लसूण मसाला एक चमचा, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, हळद, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंदच आहे आपला. आता आपण वांग्याच्या ह्याच्यात टाकणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं, छान मिक्स करायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. दाण्याचा कूट टाकणार आहे एक चमचा आणि थोडा कांदा लागेल, कांदा टाकू.
कांदा टाकूया आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान होते ही भरीत वांग्याचं. चुलीवरचं ते केलं तर आहा मस्त काय टेस्ट येईल वांग्याचं. तुम्ही चेक करू शकता Sheetal Recipe Marathila. आता हे भरताचं वांगं कसं झालं ते तुम्ही मला सांगा. खूप छान आहे, झटकीपट होणारं भरताचं वांगं हे. डब्याला पण तुम्ही देऊ शकता. भाजी नसेल हे आपलं मस्त वांगयाच भरीत रेडी झालेलं आहे. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता मला एक रिक्वेस्ट आली आहे की आप्पे दाखव म्हणून, तर मी नक्कीच ती पोस्ट करेल. भरलेल्या वांग्याची भाजी यूट्यूबला तुम्ही पोस्ट केलेली आहे, तुम्ही जाऊन बघा, चेक करा Sheetal Recipe Marathila.